श्री स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात झालेली आहे. माझी वेणी बघा किती छोटूशी दिसते. इथे आल्यानंतर माझी बरीचशी हेअरफॉल झाले, केस माझी बरीचशी गळाली. तर आता मी लाईट ऑन केला आणि वॉटर बॉटल जी आहे, जी मी रात्री झोपते तिथे घेऊन जाते, कारण की रात्रीतून नाही उठत मी पाणी प्यायला, परंतु जोपर्यंत जागी असते मधून मधून पाणी पित राहते. पाणी पिण्याचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पाणी आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवतं, आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे ती क्लीन राहते. आपल्या ऑल ओव्हर हेल्थसाठी भरपूर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. म्हणून किमान अडीच ते तीन लिटर पाणी तरी आपण रोज पिलंच पाहिजे. त्यानंतर मी छोटूसा जो ओला कचरा ठेवायचा माझ्या बेसिनवर डस्टबिन आहे त्याला कवर घातलं. रात्री मी तो स्वच्छ घासून ठेवते, कोरडा होऊन जातो सकाळपर्यंत. आणि आता मी रात्री जी घासलेली भांडी आहे ती भांडी सगळी लावून घेणार आहे. ती तर तेवढीशीच भांडी होती, ती भांडी मी रात्री घासून ठेवलेली होती. ओली भांडी मी कधीच लावत नाही आणि प्लस बिना पुसताही कधी भांडी लावत नाही. तर नॅपकिननी भांडी स्वच्छ पुसून घेतली आणि लावली. हे जे प्लांट आहे ते मी ऑनलाईन मागवले होते हैदराबादला असताना. बघा, पाचशे रुपयाचे दोन प्लांट आणि पंधरा दिवस हे बिचारे प्लांट बिना पाण्याचे ह्या घरात होते. जेव्हा आम्ही सामान टाकल्यानंतर पंधरा दिवसानंतर घर आम्हाला ताब्यात मिळालं, पण बिचारे काही सुकले नाही. मध्ये मी एक दोन वेळेस आली होती तेव्हा मी त्यांना थोडंसं पाणी घातलं होतं. त्यांचे ना मधून मधून एक दोन पानं असे पिवळे पडतात, मग मी ते पानं तोडून घेते आणि त्या राहिलेल्या पानांवर मी थोडं पाणी शिंपडलं आणि त्याचं खाली पाणी लीक होतं ना, तर त्यातून थोडी माती बाहेर येते, म्हणून किचनच्या बेसिनमध्येच ठेवलं सध्या. म्हटलं पाणी गळून जाईपर्यंत. छोटूशी बाल्कनी, तिच्यात कशाला चिखल माती करायचा, तर मी असंच करते. तर आता किचनपासून मी घर झाडायला सुरुवात केलेली आहे. किचन आहे म्हणजे बऱ्यापैकी छोटं मोठं नाही म्हणता येणार, पण ठीकठाक आहे असंच आपण म्हणूयात. पण आता हळूहळू सवय होत चालली आहे, तर काही वाटत नाही, मला छान वाटायला लागलं. इवन माझ्या ज्या व्ह्युअर्स आहे, नीलमताई, नीलम शहा, त्यांचा कालच फोन आला होता मला. तर त्या बोलल्या की मला खूप आवडलं तुमचं घर, तुझं सोनालीजी आपका घर मुझे बहुत अच्छा लगा. लास्ट व्हिडिओत मी थोडीशी घराची क्लिप दाखवली होती. त्यांचं घर तर प्रचंड मोठं आहे, एक व्हिडिओ पण केलेला आहे मी त्यांच्या घरी गेली होती फर्स्ट टाईम तेव्हा दोन अडीच वर्षापूर्वी. पण त्या बोलल्या की तुमचं घर मला खूप आवडलं असं, आणि मलाही स्वतःला आता छान वाटायला लागलं, सगळं सेट झालं आहे. बाय the way, ते व्हॅक्यूम क्लीनर जे मी त्याचा डेमो दिला होता तुम्हाला, त्याची प्राईज मला एक दोन जणींनी विचारली होती. तर फाईव्ह थाउजंड प्राईज आहे. कुणाला पाहिजे असेल तसं सांगा, तर ते तुम्हाला होम डिलेवरी मिळून जाईल असं पाठवतील ते. तसं मी त्यांना विचारून घेतलं. इथे मी घरं सगळी झाडून पुसून घेतली, स्वच्छ केली आणि थोडंसं ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम होतोच. आता छोटूशी बाल्कनी आहे, मग ते दोन पार्सल माझे आज आले. विशेष मला याचं वाटतं की मी हे सकाळी ऑर्डर केलं आणि संध्याकाळी आलं, कारण की हैदराबादला मी जिथे राहायची तो एरिया जरा आउटकटला होता, त्याच्यामुळे दोन दिवस तरी लागायचे. परंतु हे ज्या दिवशी ऑर्डर केलं सेम डे आलं आहे. तर काय आलं आहे मी तुम्हाला दाखवते आता याच्यामध्ये. हे बघा, हे आहे डॉट अँड कीचं blueberry hydrate barrier repair sunscreen S P F fifty. Same here dot and कीचं caramelize and hyaluronic barrier repair moisturiser. तर हे दोन प्रोडक्ट माझे आलेले आहे जे की संपले होते. आणि डॉट अँड कीचे प्रोडक्ट चांगले म्हणजे मला आवडतात. तर हे बघा, असं काही यांचं पॅकेजिंग असतं आणि छान आहे. तुम्ही पण डॉट अँड कीचे प्रोडक्ट वापरू शकता. हे काही प्रमोशन नाही आहे, माझ्या स्वतःचा एक्सपिरियन्स आहे म्हणून मी जस्ट तुमच्याशी शेअर करते. आता म्हटलं बऱ्याच दिवसापासून घराची बरीच क्लिनिंग केली, जरा स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणून मी हाफ टीस्पून राईस फ्लोअर तांदळाचं पीठ आणि पाव टीस्पून त्याच्यामध्ये मी तुरटी पावडर माझ्याकडे आहे ती तुरटी पावडर टाकली आणि रोज वॉटर टाकून एक त्याचं मिक्सचर तयार केलं ज्याला आपण फेस पॅक म्हणू शकतो. आणि मी त्याचा पातळ लेअर माझ्या चेहऱ्यावर अशा पद्धतीने लावून घेतोय घेते. राईस फ्लोअर जे आहे तांदळाचं पीठ, त्याला आपण नॅचरल क्लिन्झर म्हणू शकतो. चेहऱ्यावरची जी काही डस्ट असेल ते काढायचं काम करतं. आणि तुरटीचे तर बरेच सगळे फायदे आहे. त्याचा मेन फायदा तर मी यासाठी ते अप्लाय केलं आहे की ते आपल्या स्किनला टाईट करण्याचं काम करतं. इवन तुम्ही आठवड्यातनं दोनदा तीनदा चु तुरटी पावडरचा वापर करू शकता. आम्ही असे मोठे मोठे खडे आणले होते, ते मी आधी खलबत्ता स्वच्छ धुवून त्यात असे छोटे खडे करून घेतले आणि नंतर ते मिक्सरला ग्राइंड करून घेतले आणि गाळणीने एकदम फाईन त्याची पावडर करून डब्बीत भरून ठेवली आहे, जी मी मध्ये मध्ये माझ्या फेसला अप्लाय करत असते. पण ती डायरेक्ट न अप्लाय करता मी तांदळाच्या पीठमध्ये टाकून, तुम्ही रोज वॉटरऐवजी कच्चं दूध त्यात टाकू शकता किंवा मग दही त्यात टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला फेस पॅक लावू शकता.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि फेस मी वॉश केलं कारण की जास्त वेळही ठेवायचं नसतं, खूपच जास्त टाईट. तर माझ्या नोजला बघा कसा रेडनेस आला आहे. आता मी आंघोळ आंघोळीला चालली आहे आणि मंथली जेव्हा माझी सायकल कंप्लीट होते त्यावेळेस जेव्हा मी हेअर वॉशचा डे असतो, I mean fourth day, त्यावेळेस मी बाथरूमची पण डीप क्लिनिंग करते आंघोळीच्या आधी. तर ती मी करणार आहे. म्हणजे मंथली बाथरूम जे आहे ते पण छान डीप क्लीन होता. आणि हो, एका व्हिडिओत मी सांगितलं होतं की प्रतीकला खूप लाईट, तर तो मी जोक केला होता. आमच्याकडे तुम्ही जर बघाल ना, प्रशांतजी बाथरूममध्ये सुद्धा मोठा मिरर, विचारूच नका, आणि इतके सगळे लाईट. आणि मला स्वतःला बाथरूम खूप क्लीन लागतात. आणि म्हणजे एका मैत्रिणीने सांगितलं होतं की मला बाथरूम वगैरे खूप लाईट लागतात कारण की कक्रोच, चिपकली. परंतु मी असं म्हणेल, म्हणजे तुम्हाला ऐकून तुम्हाला विश्वास बसेल की नाही, जेव्हा मी ठाण्यावरून हैदराबादसाठी पॅकर्स मुव्हर्सवाले बोलवले होते आणि शिफ्ट केलं होतं ना, तर ते पॅकिंग करणारे लोक स्वतः बोलले होते की एवढं सगळं सामान काढलं पण एकसुद्धा कॉक्रोच निघाला नाही. इव्हन आत्ता मी हैदराबादला जेव्हा सगळं सामान शिफ्ट केलं, माझ्या सोसायटीमध्ये खूप प्रॉब्लेम होता कॉक्रोचचा. इवन फोटो टाकायचे की एवढे कॉक्रोच तेवढे कॉक्रोच, पण माझ्या घरात एकही कॉक्रोच कधी होत नाही, कारण की मी घर खूप क्लीन अँड नीट ठेवते, तेच रिझन असेल. आणि तर मला खूप क्लीन आणि नीट ठेवायला आवडतं सगळं. बा क्लीन सगळ्यांनाच आवडतं, सगळेच आपले घर बाथरूम वगैरे क्लीन ठेवता. परंतु माझी मुलगी करीना, ती म्हणते मम्मा तू जेवढं बाथरूम क्लीन ठेवती ना तेवढं कोणीच ठेवत नसेल. आता ती ज्या ज्या बाथरूममध्ये जाते त्या तोच तिचा एक्सपिरियन्स. परंतु मला बाथरूममध्ये टॅब, बकेट, मग्गे, स्टूल म्हणजे एव्हरीथिंग मला असं एकदम नीट अँड क्लीन लागतं. आणि ते तर मी वीकली क्लीन करत असते बकेट, मग्गा, स्टूल, परंतु मंथली मी बाथरूममध्ये खालूनपासून वरपर्यंतच्या सगळ्या टाईल, स्कॉच ब्राईटची एक स्पेशल मी त्याच्यासाठी घसणी केलेली असते क्ल क्लीन करायला बाथरूमसाठी सेपरेट. आणि मी बाथरूम एकदम क्लीन ठेवते की आंघोळीला गेल्यानंतर एकदम असं फ्रेश वाटलं पाहिजे. तर तो माझा आज बाथरूम क्लिनिंग डे आहे. तर आंघोळीच्या आधी मी दोन्ही बाथरूम छान टॉप टू बॉटम क्लीन करेल. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहिली, खूप सगळ्या मै मैत्रिणींनी कमेंट केले की आरू आणि स्वराला खूप मिस करताय तुम्ही. I know, मी सुद्धा खूप मिस करते त्यांना. आणि काही मैत्रिणींचं म्हणणं असं त्या जातानाचं शूट दाखवलं नाही. ॲक्च्युली काय झालं, प्रतीक पुण्याला गेला होता, त्याच्यामुळे प्रशांतजी प्रतीकच्या रूममध्ये झोपले त्याच्या बेडवर. आणि मग आरू आणि स्वराचं फायटिंग व्हायची अक्षरशः की माझ्या बाजूला कोण. मी सर्दी असल्यामुळे मध्ये झोपली नाही, दो स्वरा होती माझ्या बाजूला, मी दोघींच्या मध्ये नाही झोपू शकत होते कारण की मला सर्दी होती, म्हणून स्वराचा माझ्या बाजूला झोपायचा डे होता. आणि स्वराने मला प्रचंड लाता मारल्या, इतक्या लाता मारल्या की मी येऊन हॉलमध्ये झोपली. आणि प्रशांतजी आपले चार साडेचारला उठतात, तर मग त्यांनी मला बोललं की तू इथे का झोपली. ते ना खूप ए सी, खूप थंड रूम लागतो त्यांना आणि मला इतकं सहन नाही होत, म्हणून मी त्यांच्या रूममध्ये नाही गेली. मग ते बोलले की मी ए सी बंद केलं, तू मध्ये जाऊन झोप. तर मी प्रतीकच्या रूममध्ये बेडवर झोपली होती आणि त्यांनी माझं दार लॉक केलं होतं. तर ज्या दिवशी जायचं होतं आम्ही झुल्यावरती हॉलमध्ये आरू स्वराच्या बॅग आणून ठेवल्या होत्या की सकाळी सहा साडेसहाला जायचं आहे. मग त्यांनी मुलींना उठवलं, ब्रश करायला सांगितलं आणि आता घराच्या बाहेर पडणार तेव्हा मला सांगितलं की आम्ही निघतोय. आणि मी इतकी झोपेत होते त्याच्यामुळे मी शूट घ्यायला विसरली. तर ते साडेसहाला सकाळी घरातून निघाले होते, त्याच्यामुळे मी शूट घेऊ शकले नाही. तर त्याबद्दल सॉरी. चला मी बाथरूम क्लीन करून घेते.
काही मैत्रिणींना माझ्या बोलण्यावर विश्वास बसणार नाही, परंतु हो, ग्रामीण भागाकडे, गावांकडे अद्यापही महिलांचं जे रुटीन मी बघते, आंघोळ करून बाहेर आल्या की फक्त लावली तर पॉन्ड्सची पावडर लावली, नाहीतर बिचाऱ्या लगेच त्या कामाला झुकतात. तर तसं नाही केलं पाहिजे. मी तर जशीच आंघोळ करून बाहेर येते, मला माझे कान ड्राय करायला लागतात म्हणजे लागतात. ज्या दिवशी मी हेअर वॉश करते त्या दिवशी तर मी इयरबड घेऊन कान ड्राय करते. काही मैत्रिणी म्हणतील हे कानात टाकणं चुकीचं आहे, परंतु मी खोलवर नाही घालत, वरच्यावर फक्त माझा कान जो आहे तो ड्राय करते, नाही तर मला खूप अनकम्फर्टेबल होत राहतं. आणि त्यानंतर मी इथे डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे आणि ते मी माझ्या फेसला लावते. मॉइश्चरायझर लावल्यानंतर माझ्याकडे ग्वाशा आहे. ग्वाशा तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीत असेल, त्याच्याने मी माझ्या चेहऱ्याला मसाज करणार आहे. तर मी जे तुम्हाला सांगत होते की हो, मी खूप सगळ्या लांब कशाला जायचं, माझ्या बहिणी माझ्या भाऊजयांचंच उदाहरण मी तुम्हाला सांगते. त्यांनी जर आंघोळ केली तर ते टॉवेल केसांना गुंडाळून लगेच आपल्या बिचाऱ्या कामाला लागतात आणि तयारही झाल्या समजा तर त्यांचं तयार होणं म्हणजे काय, लावली तर लावली पॉन्ड्सची पावडर आणि केस विंचरले आणि वेणी घातली, झालं. तर माझ्या संपर्कात जेव्हाही कोणी येतं, मग ती बहिणीची सून का असेना, मी सांगते की नाही मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे वापरलं पाहिजे, सिरम वापरलं पाहिजे. आणि मला सगळ्या मैत्रिणींना हेच सांगायचं आहे की आपण संसार करत असताना संसार संसारासाठी खूप सगळ्या तडजोडी करत असतो, परंतु हे सगळं करत असताना आपलं स्वतःकडे खूप दुर्लक्ष होतं. लांब कशाला जायचं, माझ्यावरूनच मी तुम्हाला सांगते. जसं शिफ्टिंग झालेलं आहे, जवळजवळ महिनाभर मी स्वतःकडे लक्ष दिलं नाही. अक्षरशः माझं पिगमेंटेशन आता दिसायला लागलं, जे की बऱ्यापैकी हाईड झालेलं होतं. मी ती चुकी केली, पण मी तुम्हाला हेच सांगेल की अशी चुकी नाही करायची. आपलं स्किन केअर रुटीन जे आहे त्याला कधीच आपण टाळलं नाही पाहिजे, ते रेग्युलर केलं पाहिजे. तर मी आता जेव्हा घर माझं सगळं छान सेटल झालेलं आहे, सगळी कामं माझी करून झालेली आहे, तेव्हा मी आता माझं रुटीन रेग्युलर फॉलो करायचं ठरवलं. तर इथे गोशाचा तो एक स्टोन असतो, प्लस त्याच्यामध्ये हा जेड रोलरही म्हणतात त्याला, हा जेड रोलर असतो. याच्याने आपण आपल्या फेसला मसाज करायचा, लिफ्ट करायचा फेस. आता जसं जसं एज वाढेल आपली स्किन जी आहे ती सॅगी व्हायला लागते, लूज व्हायला लागते आणि ही नॅचरल प्रोसेस आहे, तिला आपण थांबवू नाही शकत. परंतु अशी काही काळजी घेऊन तिला आपण नक्कीच कंट्रोल करू शकतोय. प्रत्येकाला वाटतं की आपण छान दिसावं आणि आपण जसेही कसे दिसत असू, तुम्ही माझ्या फेसवर नोटीस करत असाल, एजिंग साईन बऱ्यापैकी आता ते नोटीस व्हायला लागले. त्याच्यात काहीच चुकीचं नाही आहे किंवा आपल्याला त्याच्याबद्दल काहीच वाईट नाही वाटलं पाहिजे. आपण जसे आहोत तसं आपण स्वतःला स्वीकारलं पाहिजे, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, स्वतःला एक्सेप्ट केलं पाहिजे. असं बिलकुल नाही म्हणायचं की माझा चेहरा असा, की माझ्या चेहऱ्यावर डाग आहे, की माझा चेहरा लूज पडला, की असं झालं की तसं झालं. हे न म्हणता आपल्याकडून जेवढी काळजी घेता येईल तेवढी काळजी आपण नक्कीच घेतली पाहिजे.
म्हणून मी रेग्युलर हा मसाज मी हैदराबादला करत आली. परंतु ॲक्च्युली माझा हा गॉशाचा जो स्टोन आणि जेड रोलर आहे ते एक अशा ठिकाणी ठेवण्यात आलं होतं की ते मला खरं इतके दिवस सापडलंच नाही. आणि आत्ता जेव्हा लास्ट दोन तीन दिवसापूर्वी मी एक खोकं ओपन केलं, त्या खोक्यामध्ये मला हे भेटून गेलं. जबकी मी स्वतः सगळं माझं घर पॅक केलं होतं आणि सिस्टमॅटिकली केलं होतं, तरी पण हे ना एका बॉक्समध्ये माझ्याकडून पॅक झालं होतं. कारण की आत्ता जो माझ्या हातामध्ये ग्वाशा जो स्टोन आहे ना, तो याआधी जेव्हा मी घेतला होता ना, तर तो माझ्या हातातून पडून फुटला होता. तर म्हणून हा फुटू नये म्हणून माझ्याकडे एक छोटासा असा कार्टन बॉक्स होतो, एखाद्या वस्तूचंच असेल ऑनलाईन मागवलेल्या, त्याच्यामध्ये तो ठेवला गेला होता आणि म्हणून ते मला शोधायला सापडायला बराच वेळ लागला. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी माझे जॉ लाईनला मसाज करते, फोरहेडला केलं, त्यानंतर चिकबोनला केलं आणि जॉ लाईनला करते. त्याचबरोबर आपण आपल्या नेकला म्हणजेच मानेलासुद्धा मसाज करायचा आहे. आपलं एज झाल्यानंतर बघा मानेवर ते स्पष्टपणे जाणवतं. इव्हन तुम्ही रेग्युलर माझे व्हिडिओ बघत असाल, प्रशांतजी डाएट करत होते तेव्हा बऱ्यापैकी वेट लॉस त्यांनी केलं होतं, तेवढंच आता गेनही करत आणलं आहे त्यांनी, परंतु सगळ्यात लवकर इफेक्ट त्यांच्या मानेवर झाला होता, त्यांच्या मानेची स्किन लूज झाली होती. तर अशा पद्धतीने ह्या स्टोनने मानेला देखील मी मसाज करून घेतला. ग्वाशाने म मसाज करून झाल्यानंतर आता मी माझ्या फेसला अप्लाय करणार आहे सीरम, जे की डॉट अँड कीचं, जे मी तुम्हाला दाखवलं. सीझन कुठलाही असो, ऋतू कुठलाही असो, बाराही महिने आपण आपल्या फेसला सनस्क्रीन हे यूज केलंच पाहिजे. मग भलेही आपल्याला घराबाहेर नसेल जायचं, घरातच राहायचं असेल तरीसुद्धा आपण सनस्क्रीन हे यूज केलंच पाहिजे. हे बघा, हे मी इथे सनस्क्रीन घेते, कारण आपण गॅसजवळ कुकिंग करत असतो, गॅसची जी हीट आहे तीसुद्धा आपल्या स्किनला डॅमेज करू शकते. प्लस आपल्या घराला ज्या काही विंडो असतात, जे काही डोर असतात, तिथून सूर्यांची किरणं आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि तीसुद्धा आपल्या चेहऱ्याला डॅमेज करू शकता. म्हणून आठवणीने किमान कमीत कमी दिवसातनं दोनदा तरी तुम्ही सनस्क्रीन अप्लाय केलंच पाहिजे. त्याचबरोबर लिप केअर म्हणून मी ओठांना देखील बाम अप्लाय करते. लिप बाम जो येतो तो जरा टिंटेड आहे, त्याला कलर देखील आहे, पिंक कलरचा असा तो बाम आहे, तो मी अप्लाय केला. त्यानंतर इथे मी माझ्या केसांना लिओन सिरम अप्लाय करते. तुम्ही माझी छोटी चुटकुली वेणी बघितलीच असेल, बऱ्यापैकी केस माझे पातळ झाले. लवकरच मी होम रेमेडीज करेल केसांसाठी आणि पूर्ववत त्यांना चांगले झाले होते. ॲक्च्युली हैदराबादला मला एक दोन मैत्रिणींनी कमेंट देखील केले होते की दाट वाटायला लागले असं, परंतु आता सध्या हालत त्यांची खराब झाली आहे. तर लिओन सिरम मी अप्लाय केलं केसांना. त्याचबरोबर आपल्या बॉडीची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. जेव्हा आपण आंघोळ करतो आपली बॉडी थोडी ओलसर असते. मी बाथरूममध्येच आहे, तुम्ही बघू शकता. तर ओलसर बॉडी असतानाच आपल्या बॉडीला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे, जे आपल्या स्किनमध्ये छान असं ॲब्झॉर्ब होतं. पूर्ण बॉडीला तुम्ही मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. मी देखील पूर्ण बॉडीला करते, तुमच्याशी फक्त हातापायांना अप्लाय करताना इथे मी शेअर करते.
जर तुम्हाला सकाळी वेळ मिळत नसेल तर तुम्ही रात्री झोपताना देखील मॉइश्चरायझर अप्लाय करू शकता. कमीत कमी तुम्ही तुमच्या हातापायांना तरी मॉइश्चरायझर लावा, मी असं सांगेल. खूप सगळ्या मैत्रिणी बघा फक्त चेहऱ्याची काळजी घेता, हातापायांची नाही घेत, त्याच्यामुळे त्यांचा चेहरा तर छान दिसतो, तजेलदार, टवटवीत, ताजा तवाना, परंतु हातापायांना सुरकुत्या दिसतात. तसं होता कामा नये. इथे मी डिओड्रंट लावते कारण की आपल्याला स्वेट येतो आणि मग खराब वास येऊ शकतो, म्हणून मग आपण आप तीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर मी आता इथे माझ्या कानामध्ये इयरिंग घालते आणि ठरवते मी बऱ्याचदा की आपण रोज इयरिंग घालत जाऊ. इयरिंग घातल्यानंतर छानच दिसतं, परंतु बऱ्याचदा मला आठवण राहत नाही.
जे मी डेली स्किन केअर वगैरे करते ते सगळं करून झालेलं आहे. मला जरा आनंद वाटला खरं तर, पण चला मला छान वाटतं की मला बघणाऱ्या मैत्रिणी एवढ्या स्वीट आहे की माझ्या अशा लुकमध्येही आणि ह्या एजमध्येही मी तुम्हाला हिरोईनसारखी वाटते. काल एका मैत्रिणीने कमेंट केला आहे, तर thank you so much. आवडतोय रे बाबा वायर.
सॉरी, ते हिरोईन सारखी दिसते असं म्हटलंय ना.
हां, मग मी सांगायचं आहे का माझ्या मुलाने अजून ट्यूबलाईट पण <laughs> मी जस्ट मोबाईल लावते फक्त माझ्या ह्या ट्रायपॉडला, जे की त्याला रिंग लाईट पण आहे, जी ॲक्च्युली करीनाला वगैरे कधीतरी रील बनवायला घेतली, पण करीना पण इतकी बिझी असते की काही बनवलं नाही तिने.
हम्म. हा.
तर रिंग लाईट मी कधी ऑन नाही करत, परंतु आत्ता प्रतीकने केले. त्याचं म्हणणं असं, मम्मी तू तुझ्या मैत्रिणींना हिरोईन वाटते तर मी तुला अजून हिरोईन बनवतो म्हणे, आणि त्याने तो रिंग लाईट ऑन केला आहे. पण I think ring light on करायच्या आधी मी चांगली दिसत होते, तर तुम्ही ते कमेंट करून सांगा की रिंग लाईट ऑन करायच्या आधी चांगले दिसत होते का रिंग लाईट ऑन केल्यानंतर. तर माझं स्किन केअर वगैरे करून झालेलं आहे. बाय the way प्रतीक आला आहे, तुम्हाला दाखवते मी. पुण्याला गेला होता तो, तर तो आलेला आहे.
Hi guys, I am back.
बोल. हा रात्री अकरा वाजेला आलेला आहे आणि आत्ताही तो साईटवर जाऊन आला.
हम्म.
पावणे बारा वाजले, परंतु मी खाण्यासाठी काहीच बनवलेलं नाही आहे.
काही नाही, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही.
हे बघा, रेडी होताना मी तुम्हाला दिसलं असेल की मी फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावलं, कारण माझे सिरम संपलेले होते. तर मी इथे डर्माकोचे विटामिन सी रेटेनॉल सिरम मागवलेले आहेत, जे पण माझ्या डेली स्किन केअर रुटीनमध्ये सामील असतात, इन्क्लूड असतात असं. आत्तापर्यंतचे आमचे जे बाथरूम होते त्यापेक्षा ह्या बाथरूमची साईज छोट्या आहे त्या मानाने, परंतु ठीक आहे, आपल्याला कंप्लेंट नाही करायचं आहे.
मी काय विचार करतोय,
हे आहे प्रतीकचं बाथरूम. इथे ड्राय डस्टबिन, टिश्यू वगैरे पेपर ठेवायला छोटंसं सिंक आहे क्यूटसं. इथे आहे मिरर, खूपच छोटंसं सिंक आहे. हे बघा, इथे आहे मिरर. इथे याच्यामध्ये त्याच्या लागणाऱ्या वस्तू, फेस वॉश, अजून काय आहे, शा
शॅम्पू, कंडिशनर, फेस वॉश, आता अजून खूप गोष्टी येणार आहे त्याच्यात. आणि तिथे मी टिश्यू रोल आणि सोप ठेवला आहे, पण मी आता प्लॅन केलंय एक डिजिटल डिस्पेन्सर घेणार आहे मी.
ते इथे लावेल टूथब्रश आणि सोप डिस्पेन्सर. नाही, इथे लावेल डिस्पेन्सर, मग हँड वॉशचं कंटेनर ठेवायची गरज नाही पडणार मला. त्याच्या हात खाली असा हात करायचं, ते फोम करून तुमच्या हातात डिस्पेन्स करतं. हे पण मी काढून देणार आहे. मी ऑर्गनायझर्स लावणार आहे तिथे. एक पोस्टर लावेल आणि त्याच्या शेजारी ऑर्गनायझर्स लावेल डायगोनल, म्हणजे छानही दिसेल आणि अजून वस्तू येणार आहे त्या पण बसतील.
का बरं आत्ता छान नाही दिसत आहे का हे?
नाही, बिलकुल नाही छान दिसत आहे. माझा स्टाईल नाही आहे.
हम्म, याच्या स्टाईलने छान नाही दिसत आहे.
मी माझ्या अलमारीसाठी पण विचार करून ठेवला आहे, इंटरनल ऑर्गनायझर्स घेणार आहे मी वस्तू ठेवणार आहे.
बरं, मला जास्त वेळ बाथरूममध्ये नाही थांबायचे.
ओ सॉरी.
हां, तर इथे ह्या वस्तू, टॉयलेट पेपर, इथे हँडवॉश, फिनेल, याचा सोप आणि याच्यामध्ये पावडर आहे, जे की त्याला नाही आवडलं मी इथे ठेवली, पण ती लागते मला डिटर्जंट पावडर बाथरूम क्लिनिंगसाठी. तर मी वरपर्यंत अशा छान ह्या बाथरूम क्लीन करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला आमचं बाथरूम दाखवते. म्हणजे खूप छोटं छोटं फील होतं, तसं सफिशियंट आहे एरिया. हे बघा, इथे स्टूल वगैरे मी क्लीन केलं, बकेट क्लीन केला, वरपर्यंत ह्या टाईल ज्या आहेत त्या क्लीन केल्या. त्यानंतर इथे एक्झॉस्ट आहे आणि इथे Harpic, phenyl, again detergent powder, soap. इथे तुम्ही बघाल, हा एवढं मोठं तुरटी आहे, ह्या तुरटीचा खडा आहे जे प्रशांतजी लावता दाढी केल्यानंतर दाढीला हा ब्रश मला लागतो. आणि इथे आहे ओडोनिल आणि हे बघा इथे आहे आमचे शॅम्पू, कंडिशनर, टूथपेस्ट, टूथब्रश, जे पण काही प्रशांतजींचं ह्या हेअर कलरच्या दोन बॉटल्स आहे ग्रीन. हे बघा इथे प्रशांतजींनी मिरर लावलेला आहे आणि इकडे एक मिरर ऑलरेडी फ्लॅटमध्ये होता, वरती क्यूट असा छोटूसा लाईट आहे. हे लुफा वगैरे बॅक क्लीन करण्यासाठी हा दुसरा, तो हात पायांसाठी दुसरा, असं हे इथे लावण्यात आलेलं आहे. तर हे बघा इथे एक लाईट आहे आणि इकडे एक लाईट लाईट आहे. हे बघा असं आहे हे. इथे मी झाडू वगैरे ठेवते. आता जस्ट माझी आंघोळ झाली तर ओलं आहे. मला ड्राय बाथरूम आवडतं बाय the way.